नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे तुमच्याच चॅनलवर Jyoti's recipes. आज आपण पाहणार आहोत gawar chi bhaji कशी बनवायची, ती पण साध्या पद्धतीने. तर चला सुरू करू आपण आपली रेसिपी. लागणारे साहित्य: शेंगदाणे, एक कांदा, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि एक टमाटर घ्यायचा आहे. ही पाव किलो गवार आहे, स्वच्छ धुवून कापून घेतली आहे. आपण कढई चांगली गरम करून घेतली आहे. आधी आपल्याला शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले शेंगदाणे छान भाजून झाले आहेत. आता आपण हिरव्या मिरच्या भाजून घेऊ. अंगावर उडणार नाहीत ह्याची काळजी घेऊन भाजा. मिरच्या भाजताना आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. आता आपण गवार भाजून घेऊया. आता आपण अर्धी पळी तेल टाकून परत गवार भाजून घेऊ. आपण अशा प्रकारे गवार भाजल्यामुळे भाजीला छान चव येते. हे मिश्रण आपण आता बारीक करून घेऊ. तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता. चवीनुसार मीठ टाकूया. आपला मसाला तयार झाला आहे.
आता कढई चांगली गरम करून घेऊ आणि 3 पळी तेल टाकूया. आपण आधी कांदा छान तळून घेऊ. आता आपण टमाटर टाकूया. आता आपण बारीक केलेला मसाला टाकूया. थोडा प्रमाणात हळद मीठ टाकूया. मीठ कमी मी घेतलेलं आहे कारण आपण आधीच मसाल्यामध्ये मिठाचा वापर केलेला आहे. हे पहा, आपला सर्व मसाला व्यवस्थित तळून झाला आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. आता आपण गवार टाकूया.
आता आपण कोथिंबीर टाकूया. आता आपण परत थोडं गरम पाणी टाकूया. आता आपण ह्याला चांगलं 10 मिनिट शिजून घेऊ. ही पहा, आपली गवारची भाजी तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.